महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला. हीच ती जागा म्हणजेच किल्ले प्रतापगड. प्रतापगड किल्ला ज्या डोंगरावर आहे त्याला पूर्वी ढोरप्या डोंगर असे म्हटले जायचे. महाराजांनी प्रतापगड जिंकण्यापूर्वी हा डोंगर आदिलशाहीच्या ताब्यात होता. महाराजांनी चंद्रराव मोऱ्यांना विनंती केली होती की तुम्ही हिंदू आहात, स्वराज्यात सामील व्हा, परंतु त्यांनी काही ऐकलं नाही. त्यामुळे महाराजांनी जावळीवर स्वारी करून हा किल्ला ताब्यात घेतला. इकडे चंद्रराव मोऱ्यांचा सपाटून पराभव झाला आणि तिकडे विजापूरची आदिलशाही हादरली. त्यानंतरचा इतिहास तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे. विजापूरचा दरबार भरला. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई, तिनं विडा उचलायला सांगितला. कोण जाणार शिवाजी महाराजांना ठार मारायला? आणि त्यानंतर विजापूरच्या दरबारात विडा उचलून अफजल खान महाराष्ट्रात आला.